हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी भावा बहिणीनं? जेवण झालं बरं का माझं, कारण की मी सकाळ सकाळ जेवण बनवलं. पाणी सुटलं होतं, पाणी काय घावलं नाही. मग म्हणल्यानंतर भावा बहिणीनं उठल्यानंतर आंघोळी करून स्वयंपाक केला, मायरूला जेवायला केलं. मायरू जेवण खेळायला गेली, मी जेवण केलं, मायरूच्या पप्पांनी बी जेवण केलं. घरी येऊन जेवण परत मंदिरात जाऊन बसलं. मला म्हणलं व्हिडिओ बनव, म्हणलं ठीक आहे, कारण की बऱ्याच दिवस झालं भावा बहिणीनं मी व्हिडिओवरनं लक्ष काढलं आहे आणि मला काय सोशल मीडियावर यायचं नाही. पण काही गोष्टी अशा होत्यात की भावा बहिणीनं सोशल मीडियावर पुन्हा यायला मजबूर करतात लोक. घरातली घरातली म्हणण्यापेक्षा सर्वात आधी माझ्या कालचा नावचा टायटल आलेला आहे. काय आला आहे काय नाही तुम्ही तुमच्या डोळ्याने बघतायच, त्यामुळं मला हे व्हिडिओ बनवायचा आहे, कारण मी कुणाचं नाव नाही घेणार यामुळे व्हिडिओमधनं. ज्या ज्या ज्यांनी माझा टायटल टाकला आहे खास त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे, कारण की मला उचकून द्यायचं तुम्ही का प्रयत्न करताय? मी माझी मी कशी का असेना, मी सात नासकी असू, सात काय म्हणते ती असू, काय पण असू, माझ्या नवऱ्याला मी पटती, तुम्हाला बोलायचा काय मला संबंध नाही, बरोबर? आणि हेच तर गोष्टला मध्ये संबंध नाही म्हणायचं भावा बहिणी, ती मी संबंध का नाही म्हणते ही पण तुम्हाला सांगते, कारण की ह्याच्या आधी पण आपल्याला काय माणसानी आपल्याबरोबर नातच ठेवायचं नाही असं जाहीरनामा केलेला घरात आहे. त्यामुळे भावा बहिणींनो मी कोणाची कोण नाही आणि तुम्ही माझं कोण नाही असं मी ठरवलेलं आहे. मी माझा नवरा आणि माझी मुलगी. तुम्ही म्हणत असाल की नवरा काय कुणाच्या नवरा काय आबाळातून पडलाय का? आबाळातून नाही पडला, मस्त त्यांच्या आईने त्यांना जन्म दिलेला आहे. पण त्यांच्या आई मला साफ साफ इन्कार, म्हणजे मला त्यांचं कोण मानत नाही. त्यामुळे भावा बहिणींनो माझा कोणाशी संबंध नाही. मग नवरा कुठनं का पडलेला असं ना, सासूने जन्म दिलेला आहे ते साऱ्या दुनियाला माहिती आहे. आबाळातनं कोण पडू शकत नाही, कारण की ते त्यांचं ते नातं निभू अगर नाही निभू, पण मी माझ्या नवऱ्याचं आणि लेकराचं नातं, ते नवरा बायकोचं आम्ही नातं निभावतोय ना, कुणाला काही घेणं देणं आहे का आमचं? मला कोणाला बोलू वाटलं बोला, अगर नका बोलू. तुम्हाला जर मी लई नसकी वाटती, घाण वाटती, तर मला खेटून पण घेऊ नका आणि मला जवळही करू नका. या गोष्टी तुम्ही तोंडावर पण मला बोललेलं आहे, या तुम्ही जाणून घ्या जरा. काय काय बोललेले ते हे पण तुम्हाला सांगते भावा बहिणींनो. आता कालचा व्हिडिओ, कालच्या व्हिडिओमध्ये भावा बहिणींनो मी तर माहेरला होती, मला तर काय माहिती बी नाही तर काय झालं काय नाही, तर काय होतं काय नाही, तर बिना कामाचंच कुणाचं बी काय होतं. मी तर नाही भांडण झालं तरी भावा बहिणीने एकामेकावर उठते ती इथल्या घरातली माणसं. त्यामुळं तुम्हाला सांगायचं एवढाच प्रयत्न करते की मी जे माहेरला गेले होती 4 दिवस, मी कुणाच्या घरा कुणाच्या का कुणाच्या डोक्यात टेन्शन असताना गेलेले आहे भावा बहिणींनी पण तुम्हाला सांगते. तर विषय भावा बहिणीनं गेल्या वेळेस मी इथं घरीच होती, कुठं म्हणजे आता मी पहिली पण माहेरला सारखी जात नव्हती ना, आता पण जात नाही. आता जाण्याचं कारण एकच आहे, घरातलं टेन्शन, घरातली भांडणं, हेच कारणाने भावा बहिणीनं मी भांडणाला जाते. भांडणाला भिवून मी माझ्या माहेरला जाते, तिथं तरी 4 दिवस मला शांतता अशी वाटते. येऊन जाऊन भावा बहिणीने मी कितीतरी दिवस आजारी होती माझ्या माहेरात, हे कुणी मला विचारलं का फोन करून?
हां, विचारला का भावा बहिणीनं सांगा बरं. ह्यांना लय ह्यांना ह्यांना ह्यांच्या लेकांची काळजी आहे, सून आहे, लेकरू आहे, ह्यांना काळजी नाही का कोणाची? हां, मी किती दिवस आजारी होते हे जर कोणाला भान तर होतं का? मला कोणी फोन तरी करून विचारला की कुठं आहे कुठं नाही. मी तर लांबच जाऊ द्या, मी मरून जाऊ द्या, कुठं कुठं काय मला जीवाला व्हायचं आहे ते होऊ द्या, पण स्वतःच्या लेकाविषयी तरी बोलायचं ना. मी काय त्यांना म्हणले का बोलू नका काय नका, उगं डायरेक्टच दाखवून द्यायचा प्रयत्न करते ती की मी हाय ती आईची आणि लेकाची माया तोडते. माझा काय संबंध आहे तुमची माया लेकाची? ह्याच्या आधी जी केलं नाही ती मी आता इथून पुढं का करीन भावा बहिणीनं? आ, मी पहिली पण एक गोष्ट भावा बहिणींना सांगते की मी पहिली पण नवऱ्याची साथ सोडली नव्हती ना, आणखी इथून पुढं बी साथ सोडणार नाही, कारण की माझ्यावर सर्वांचा डोळा आणि दात आहे, मला माहिती आहे. तर मला एवढीच गोष्ट म्हणायची आहे. मी व्हिडिओ बनवते, स्पष्ट स्पष्ट सांगते तुम्हाला, ही सासूबद्दल मी व्हिडिओ बनवते, कारण की त्यांनी कालच्या व्हिडिओला टायटल काय दिला आहे, मी अवदसा असा टायटल दिला. अवदसा कधी होतं भावा बहिणींनो? अवदसा कधी असतं सांगा बरं तुम्ही. अवदसा नवरा मेल्यानंतर अवदसा म्हणते ते. मी अवदसा कशावरनं, माझा नवरा जिवंत आहे, मग ही यांच्या लेकाला मारायला टपली का सासू सांगा? आणि अवदसा मला करून बसायचं आहे का हिला? उगा मी काय बोलत नाही भाऊ. किती दिवस झालं मी यांच्या टेन्शनमुळं मी कुठं म्हणते सोशल मीडियावर तोंड दाखवायचं, कुठं कुठं म्हणते सोशल मीडियावर कोणाकोणाला तोंड द्यायचं. ह्यांच्यामुळे मी सोशल मीडियावर यायचं बंद केलेलं आहे. तरी पण मला व्हिडिओ काढून माझ्या नावाने टायटल देऊन किती जगायचं आहे आणखी माझ्या नावाने सांगा टायटल देऊन. हां, कोणाकोणाला जगायचं? मी आणखीसुद्धा भाऊ बहिणीनं मी बरी नाही, माझी तब्येत आणखी बी आजारी आहे. मी आता तरी कुठं गोळ्या खाऊन खाऊन मी तर तुम्हाला सांगते, एवढे आजारी असताना माझी आई म्हणायची जाऊ नको, तुझं दुखतंय दुखतंय तर कशाला जाते, तुला करावंच लागणार आहे तिथं गेल्यावर तुझं काम, जाऊ नको म्हणत होती, इथंच राहा मी तुझं करते, तुला बरं चांगलं वाटायला लागल्यानंतर तू जा. मग माझ्या जीवाचा कोणी विचार करतंय का? मला जी ती उठते की अवदसा म्हणतंय, नासकी म्हणतंय, कोण म्हणतंय अशीच आहे, कोण म्हणतंय तशीच आहे. मी कशी पण असू दे की ज्यावेळेस माझ्या नवऱ्याने माझ्या डोळ्यानं बघल ना त्यावेळेस नवरा माझं काय करायचं आहे ते करेल, आणि मी तशी आहे का नाही माझ्या वरच्या परमेश्वराला माहिती. त्यामुळे तुम्ही माझ्यावर नजर ठेवू नका, नवऱ्याची नजर माझ्यावर आहे. माझा नवरा मला उगा जीव लावत नाही, प्रेमी लावत नाही, एवढं सोन्यावानी सांभाळत बी नाही. नाहीतर भावा बहिणीनं एवढे मोठं माझ्याकडून मागं चूक झाली, नवऱ्याला काहीतरी त्याचं भान होतं का नव्हतं, काही येडाच होता नवरा तुम्ही सांगा. हां, उगं बिना कामाचं तुम्हाला सांगते, माझ्या नावाने टायटल द्यायचं. ह्यांचं ह्या माय लेकरांचं काही जरी असलं तरी माझं मध्ये गेल्या वेळेस काय सुद्धा मी बोलली नाही काय नाही, उलटं ह्या माय लेकराचं चालल्यानंतर मी नवऱ्याला दापत होती, कशाला तुम्ही वाईट वक्त बोलताय, किती केलं तर ती तुमची आई, ती आई आहे तुमची, कशाला तुम्ही वाईट वक्त बोलून तुम्ही तुमचं तोंड खराब घेत. एवढं सगळं बोलत असताना भावा बहिणींनो आता त्या दोघांच्या मध्ये मला शिव्या दिल्या त्या दिवशी, माझं काही नसताना. मी नासकी, मी अशी, मी नासकी पुढ्यात घेऊन झोपतोय, मग पुढ्यात नासकी घेऊन झोपतोय, नासक्या नवऱ्याला मी नासकी असून पटती, मग तुम्हाला काय घेणं देणं त्याचं आहे, मी नासकी असू नाही तर कसली बी असू, नासून माझा कुठं बी नास वास उठू द्या माझा नासून, हां, उगं तुम्हाला सांगते, नासका ही नासकेचं नाव मला कोणी दिलेलं आहे सोशल मीडियावर जगदुनिया? हां, ह्यांनीच दिलेलं आहे ना. मग ज्यावेळेस मी घरात, ज्यावेळेस मी नासकी होती, प्युअर नासकी होती, हे ह्यांना माहिती होतं, त्यावेळेस मग कशाला साथ द्यायची लेकाला, कशाला लेकाला साथ द्यायची, जा तुझा परपंच मोडू नको, जा तुला घेऊन ये. त्यावेळेस कशाला मोठेपणाचा आणि लय म्हणजे असं आई हाय असं दाखवून द्यायचा प्रयत्न केला, करायचंच नव्हतं ना तसं. मग किती जरी काय झालं ना भावा बहिणीनं, नवऱ्याला माहिती आहे मी कशी आहे काय आहे, माझ्या आईवडिलांना माहिती आहे मी कशी आहे काय आहे. त्यामुळे भावा बहिणीनं मी इथं आली ना, मला सारखं असं नासकीचा दर्जा देण्यात येतो. आणि इथं माझ्या इथंच नाही, माझ्या गावभर माझ्या चर्चा चाललेल्या असते, ते या घरातली माणसं चर्चा माझी गावभर करत असते, तर मी कोणाला शब्दसुद्धा बोलत नाही. मला आजूबाजूच्या बाया जिथं जिथं जेवढे जेवढ्या बायांपाशी काय बी म्हणतात ना, त्या बाया मला सांगते. मग मी तीच उठून जाऊन त्यांना म्हणायचं का तुम्ही माझं ह्या बायांपाशी तसं का म्हणता, त्या बायांपाशी तसं का म्हणता. मी आहे का नाव गोष्ट घेते का कोणाची सोशल मीडियावर? तर नाहीच नाही भावा बहिणींनो, मी अशी तोंडावरसुद्धा कोणाचं कोणाला नाव घेत नाही. नवरा आला तर नवऱ्याने जे सांगेल ते काम करायचं, जेवाय करायचं, पुरीला घालायचं, मी स्वतः खायचं. आजारी आहे भावा बहिणीनं, मायरू किती दिवस आजारी होते, आम्ही ह्याच्यावर तर व्हिडिओ बनवला का? मी माझ्या माहेरात जाऊन राहिली, कशामुळे राहिली काय तर मला, मी एकतर प्रेग्नंट आहे भावा बहिणीनं, मग मी माहेराला आजारी होती, माझ्या नवऱ्याने मला तिथं नेऊन घालवली, स्वतः नवरा तिथं माझ्यासोबत राहिला 4-5 दिवस. का राहिला? मी आजारी होती तिथं, आमच्या इकडं लांब दवाखाना आहे, इथं जायला आजार म्हणजे की प्रेग्नंट असल्यामुळे भावा बहिणीनं पटकीनं असं म्हणजे सुविधा नाही माझ्या माहेरात, म्हणून माझा नवरा 5-6 दिवस माझ्याजवळ उभा राहिला होता. माझा ताप कमी कसला सुद्धा येत नव्हता ताप. डॉक्टर म्हणला की ताप तर काय ताप नाही कमी आला तर तुम्हाला ॲडमिटच व्हावं लागणार आहे. 2-4 दिवस तर त्यातच गेलं. बाप माझ्या आईनं माझं मिठाच्या पट्टीनं पाण्याने, मिठाच्या गार पाण्याने तुम्हाला सांगते ताप आलेल्या पट्ट्या करायच्या, बापाने पाय चोळायचं. एवढे सगळे तुम्हाला सांगते माझी घरचे चांगले असताना मी इथं मी कुणासाठी येते? माझं इथं काहीच नाही भावा बहिणीनं माझ्या सासरवाडीत, फक्त माझा फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यात माझा जीव गुंतलाय. माझी लेकरं बाळं मी कोणाच्या तोंडाकडे बघणार, म्हणून नवऱ्यासाठी नवरा नवरा करून मी परत येते इथं. ह्याची जाणीव हे कुणाला नाही. मी नासकी, मी अवदसा, कुणामुळे अवदसा झाली मी? नवरा नवरा असताना मला अवदसा करते तीस इथं. ही तर गोष्ट सोडूनच द्या, पण ते जे आमच्या घरात नवीन लग्न होऊन आलेली ना, त्या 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 हीच विषय तिच्यासोबत असंच काहीतरी झालं होतं, त्यामुळे भावा बहिणीनं ती काही ते राहिलेली नाही. मग तुम्हाला सांगते, मी मी माझ्या नवऱ्याची काही गोष्टी झाल्या तर मी माझ्या नवऱ्याची मी पहिली पण साथ सोडली नव्हती आणि इथून मोहरं बी साथ सोडणार नाही.
कळलं ना? एवढं सर्वांनी जाणून घ्या. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, माझं नाव कुणीही घेऊ नका. मी कुणालाच, मी नवऱ्याला म्हणतच नाही की तुम्ही तुमच्या आईला बोलू नका, भावाला बोलू नका, बहिणीला बोलू नका. मी कोण नवऱ्याला म्हणतच नाही. नवरा ते त्याच्या मनाने त्याला काय फिट येत असेल असेल किंवा काय असेल, मी उलटं दापायचा प्रयत्न करते. तुम्ही ह्यांना सर्वांना बोला, तुमचीच आहे ती, तुमचं गणगोत आहे, आज नाही उद्या तुम्हाला तुमची मदत करते, आपलंच रक्त आपल्याला होतं. मी असं त्यांना नवऱ्याला सांगते. मग भावा बहिणीने ह्यात माझं काही चुकतंय का सांगा? मी नवऱ्याला सांगते चांगल्या गोष्टी ती. आजपर्यंत मी कोणाच्या कुणाहीच विचार वाईट केलेला नाही तर, आणि कुणाचं वाईट केलेलं पण नाही तर आणखी करणार पण नाही इथून मोरं. जी माझा परमेश्वर मला जसं जसं मला चालवल ना तसं तसं मी चलते. घरात माझ्या चटणी भाकर असेल, मी कोणाला मागं सुद्धा नाही, मी देत बी नाही, माहीत आहे. आणि कोणाला सांभाळायचा आणि नाही सांभाळायचा प्रश्न आमच्याबरोबर नातेच तोडलेला आहे तुम्ही, तर सांभाळायचा प्रश्न कोणाला येतोय भावा बहिणींनो सांगा बरं? हां, ह्यांना आमच्या कुठलीच गोष्ट पटत नाही. त्या आम्ही नासकं दुसकं, आमचा वास उठला, आम्ही अवदसा झालो, आम्ही नासकं दुसक्याचं हातचं खावं का तरी? हां, तर भावा बहिणींनो मला काही जास्त बोलायचं नाही. आणि बघू आता ह्या व्हिडिओवर काय प्रतिक्रिया येते ह्या लोकांची. लोकच म्हणणार आहे, कारण की ह्यांनी कधी आपलेपणा ह्यांनी जाणवूनच दिलेला नाही. कारण की आज 5-6 महिने झालं मी त्यांच्याबरोबर बोलत नाही, 2-4 महिने तर सहजच झालं मी बोलत नाही. मग माझा विषय कशाला घ्यायचा? हां, एकानं बी माझ्या नावाने व्हिडिओ काढायचं, काय बी घाण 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 काय बी बोलून मला हे करायचं. ही गोष्ट झाली झाली, पण तोंडावर सुद्धा मला घाण घाण बोललेली आहे. मग कसं मनमर्जी होणार आहे यांच्यावर सांगा? हां, कशी यांना बोलू वाटेल आणि कसं हे करू वाटणार आहे सांगा बरं? आज मी एवढी प्रेग्नेंट असताना भावा बहिणीनं मला घरात अन्न सुद्धा खाऊ वाटत नाही, माहिती आहे. कोण मला म्हणतंय का तुला काय होतंय का, तुला काय खाऊ वाटतंय का, तुला तुझ्या हाताचं अन्न पाणी खाऊ वाटतंय का नाही, देऊ का तुला आमच्या हाताचं, देऊ का तुला दोन एक नाही एक अर्ध्यातला अर्धा तरी घास द्यावा, असं मनाला वाटतंय का कोणाच्या सांगा बरं? हां, कसे कसं दिवस माझं मी घालवते, कसं कसं मी नवऱ्याला पोरीला माझं अन्न पाणी करते. माझ्या आता राहिला विषय भावा बहिणीने त्यांनी टायटलला व्हिडिओ काय दिलेला आहे की माझ्या लेकरांना बोलू देणार कुठून आली ही अवदसा, बरोबर? मग आता कुठून आली ही अवदसा ही तर तुम्हाला सांगायचा प्रश्नच नाही. अवदसा कोणी आणली, काय आणली, अवदसा मी पहिली बी नव्हती, ह्यांनीच मला अवदसाचा टॅग दिलेला आहे. परत तुम्हाला सांगते काय बदनामीचा टॅग ह्यांनीच दिलेला आहे मला, त्यामुळे मला काही या गोष्टीत बोलायचं नाही. राहिला विषय माय लेकरांना बोलू द्यायचा भावा बहिणीनो, मी माझ्या माहेरात 4 दिवस होती. 4 दिवसानंतर भावा बहिणीनो नवरा माझा इकडं घरी आला त्यांच्या गावाला. मग त्यांच्या गावाला आले होतं म्हणल्यानंतर सकाळपासून 2 दिवस भावा बहिणी नवऱ्याने अन्न खाल्लं नाही. सकाळपासून अन्न उपाशीच होता. मग सकाळपासून उपाशी होता, मग मी होती का इथं ह्यांना बघायला? आई बोलती त्यांच्या बरं काही होती, आईला बोलत्यात, मी होती का बघायला? माझ्याकडं मोबाईल बी नाही की विचारायला तुम्ही काय. मी भावाच्या मोबाईलवरनं नवऱ्याने फोन केल्यावर तेवढं पहिला प्रश्न एवढंच करायचे, मी खाल्लं का तुम्ही, काय जेवला का तुम्ही, काहीतर खायचं असतं मग बाहेर पडायचं असतं. नाही म्हणलं मला काय खाऊ वाटत नाही, आणि घरात कोण नसल्यानंतर मला मन बी होत नाही खायला, असं म्हणलं माहेरचं पप्पा. तसं म्हणल्यानंतर भावा बहिणीनं माझ्या मनाला कसं तर वाटायचं उपाशी राहिल्यावर. मग तुम्हाला सांगते, मग आता मग मी होती का बघायला? मग बोलायचं, राजा ती गेली तिकडं तिच्या तिच्या ह्याला तिच्या म्हणजे म्हणायचं ना आईनं, मग राजा तिचं ती तिकडं तिच्या नशिबाने ती कशी पण असू दे, तुला तू खा बाबा, तुला देती एखादी भाकर टाकून, कशाला उपाशी बसतोय? लयच माया आहे ना आईवरण, आईची मा लेकरांवर. हां, मग म्हणायचं धर खा, मी केलाय चार एक दोन भाकरी केल्या ते किंवा अर्धी भाकर केली त्यातली कोर तू खा, कोर मी खाते. माझी दुश्मनी तुझ्या बायको बरं आहे, पण तुझ्या बरं माझी दुश्मनी नाही. खा धर भाकर द्यायची, कशाला आबोला धरायचा? मी होती का बघायला इथं भावा बहिणींनो? बोलत्यात का नाही बोलत्यात का? बिना कामाची आणखी माझी बदनामी करायचं ठरवलेलंच आहे यांनी. हां, बदनामी करायची तर किती बदनामी करायची, बस की आता बदनामी करायची. बदनामीमुळं तर मी सोशल मीडियावर हटायचा प्रयत्न करते. मी येत सुद्धा नाही सोशल मीडियावर, मला नको वाटतंय सोशल मीडियावर. कारण की तुम्हाला सांगते, जे मागं ज्या गोष्टी केल्या त्या जाऊ द्या, तिथून पुढं बी जे आपल्या नशिबात आहे ते होणार, आणखी जे मागं होतं ते गेलं ते बी नशिबात होतं. मग आता त्या त्या गोष्टीवरनं एकदा एकदा माणसाला बदनामीचा टॅग बसला मग काय सारखं सारखं बदनामच करायचं का? सगळ्या गोष्टीला पिंकीच पुढं का? सगळ्या गोष्टीला पिंकीच पुढं कशासाठी? हां, कशासाठी मला पुढं घेऊन माझ्या नावावर टायटल द्यायचं आणि अवदसान अवदसान नासकीन दुसकीन आमकन तमकं फलानं बा म्हणायचं. टायटल देणाऱ्याला तरी लाज वाटायला पाहिजे की टायटल आपण कोणाबद्दल देतो या असं आपण टायटल. आता त्या जाऊ द्या, एका अडाणी आहे त्या अडाणी आहे त्या, त्यांनी जरी टायटल सांगितलं असेल तर भावा बहिणींनी ह्यांनी काय टायटल द्यावा काय नाही, ह्यांना लाज वाटली नाही का टायटल देताना? तुम्हीच सांगा. हां, आणि जरी मी चुकीची असली भावा बहिणींनो, आजपर्यंत चुकीची आहे म्हणूनच मी राहिलेली आहे. आणि चुकीची जरी आणखी ठरवायची असेल तर ठरवू शकता तुम्ही पण भावा बहिणींनो, त्यात काहीच नाही वाद. पण एवढंच मला म्हणायचं आहे की मी कोणाची नाव गोष्ट घेत नाही, मागं बी घेत नाही, तोंडावर बी घेत नाही, आणि कुणाला तुमची नाव गोष्ट काढत बी नाही. मग माझा नाव गोष्टीवर मला अवदसान अवदसान आमकन तुमकं फलान म्हणायची तुमची कारण काहीच नाही. तुम्ही माझ्याबरोबर संबंध तोडल्यात ना तर ठीक आहे ना, मग तुम्ही तुमच्या लेकापुरतंच बोला, मला बोलू नका, एवढंच मला म्हणायचं. तर चला भावा बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मला गोळ्या खायच्या आहेत, त्या मागाशी जेवण केलं आणि तसंच झोपले. कालच्यापासून टेन्शन आहे. कालच आली मी रात्री, त्यावेळेस मी रात्री टायटल वाचला व्हिडिओचा, म्हणलं मी आजच माझ्या घरी निघाली म्हणलं. आणि ती बी येण्याचं कारण त्या दिवशी नवऱ्याने व्हिडिओ काढला, बायको माहेराला गेली, हाताने मला काहीतर असं करून खावं लागलं. ती व्हिडिओचा टायटल मी त्या दिवशी बघितला, माझ्या बहिणीनं मला सांगितला. त्यावेळेस भावा बहिणीनं मी म्हणलं नको अगं एकटं हाताने करून खात्यात जात्यात दिवसभर कामाला, मग एकटं हाताने करून खाणं भावा बहिणीनं दिवसभर उपाशी आणि संध्याकाळचं खाऊ तर वाटतंय का? म्हणलं जाते म्हणलं मी माझ्या त्यांना घालते आणि पाणी असू दे म्हणलं मम्मीला पण नाही बरं वाटलं तर म्हणलं काय हळूहळू करीन म्हणले, तसंच करू लागतातच म्हणलं मला मदत.
मी कुणाला शिकवत नाही, कुणाला सांगत नाही. जे त्याच्या मनाने भावा बहिणीनं माणूस करते. जशी परिस्थिती असेल तसं राहते. जसं जसं समोरच्या माणसाचं वागणूक गुण कळतंय तसं माणूस राहतंय भावा बहिणीनं. आपल्याला समोरचा माणूस जर आपल्याला बरोबर नसेल तर आपण त्या माणसाला आपण बोलणं सोडून देतो, बरोबर आहे. मग मी तीच केलेलं आहे. मला काही गोष्टी बरोबर चुकीच्या वाटतात, बरोबर वाटतात, बरोबर वाटत नाहीत. म्हणून मी तुम्हाला सांगते, मी सगळ्यांबरोबर बोलणं सोडून दिलेलं आहे. ज्याला मला बोलायचं आहे ती बोलतंय, ज्याला नाही बोलायचं ती बिनधास्त बोलू नका, एवढंच मला म्हणायचं. पण एवढंच की मला अवदसा आमकं तमकं, एकतर मी लागली माझ्या मरणाने मरायला, त्यामुळं मला अवदसा आणि फिवदसा म्हणायचा कोणाचाही संबंध येत नाही. कारण की ही संबंध ह्या गोष्टी मी अशा का बोलते ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते. ह्याच गोष्टी त्यांनी मला सांगितल्या त्या, मी कुणाची सून नाही असं त्यांनी मला जाहीरनामा केलेला आहे. त्यामुळं मी पण तुम्हाला सांगते, मला बी कोणाला पदवी कोणाची मोठी द्यायची नाही. मी जशी आहे जशी आहे जशी असेल तशी मला राहू द्या. माझ्या नवऱ्याला, माझ्या नवऱ्याबरं, माझ्या लेकराबरं, लेकरांबरं, माझ्या माझ्या हालावर मला सोडा. मी कोणाला मागते का काय? मी कोणाला काहीच मागत नाही. त्यामुळं मला बी तुम्हाला कोणाला बोलायचं नाही. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.